नमस्कार मित्रांनो, मी आहे doctor Umesh. As a clinical sexologist म्हणून गेल्या चाळीस वर्षापासून मी तुम्हाला सातत्यानं मार्गदर्शन करीत आहे. जर खरोखर तुम्हाला माझे सायंटिफिक व्हिडिओ चांगले आवडत असतील तर लाईक करा, शेअर करा, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. मित्रांनो, आजचा जो आपला विषय आहे की आहार, हे आहार आपल्या सेक्च्युअल लाईफमध्ये त्याचं औषध म्हणून आपण कसं म्हणजे आपण त्याचा उपयोग करून घेऊ शकतो या विषयावर आपण थोडक्यात आज आपण जाणून घेऊया. मित्रांनो, सगळं काही आपलं जे आपल्या जे काही आजार असतात किंवा जे काही आपलं आयुष्य असतं किंवा जी आपली म्हणजे बॉडी असते ती पूर्ण आहारावर डिपेंड असते. आहार आपण जर चुकीचं घेतलं तर चुकीचे आजार आपल्याला होऊ शकतात. आहार आपण चांगलं घेतलं तर तेच आपलं औषध होऊ शकतं. म्हणून आहाराला महत्त्व देणं खूपच महत्त्वाचं असतं. त्याचप्रमाणे जसं आपल्याला भर भरपूर बिमाऱ्या होतात, जसं ॲसिडिटी होते, मायग्रेन होतात, हेडेक होतं, काही बॅक पेन होतात, काही आपला नी जॉईंट पेन होतात किंवा अजून इतर काही आजार होतात, काही स्किन आजार होतात. त्या सर्व आजारापाठीमागं जर सगळ्यात महत्त्वाचं जर कारण असेल तर चुकीचा आहार. जर चुकीचा आहार किंवा चुकीच्या वेळी किंवा जास्त प्रमाणात जर तुम्ही आहार घेत असाल किंवा सेवन करत असाल तर तुम्हाला कोणते न कोणते आजार उद्भवून येतात. म्हणून मित्रांनो, सगळ्यात जास्त चांगलं महत्त्वाचं महत्त्व तुम्ही जर लैंगिक आयुष्यामध्ये देत असाल तर ते तुम्ही आहाराला द्या. कारण की आहार जितकं चांगलं आपण पौष्टिक घेतलं, जितकं मिनरलयुक्त, व्हिटॅमिनयुक्त किंवा प्रोटीनयुक्त जितकं चांगलं आहार घेतलं तितकं आपलं सेक्च्युअल स्टॅमिना, सेक्च्युअल पॉवर चांगलं मेंटेन ठेवण्यासाठी आपल्याला मदत होते. बऱ्याच वेळा माझ्याकडे जे रुग्ण येतात त्यांना मी एकच सिंपल आणि छोटासा फॉर्म्युला सांगतो की तेल, तूप, साखर, भात याचं प्रमाण एकदम कमी करा आणि होईपर्यंत नाईंटी नाईन पर्सेंट तुम्ही संध्याकाळचं जे जेवण आहे ते तुम्ही टाळा. जर तुम्हाला फक्त ब्रेकफास्ट घ्यायचा असेल तर फक्त ब्रेकफास्ट घ्या, लंच घ्या आणि डिनरला तुम्ही स्किप करा. जसं आपण दिवसभर थकवा, आपण म्हणजे काम करून जेव्हा थकतो आणि रात्री आपण झोप झोपतो, कारण की आपल्या बॉडीला आठ तास रेस्टिंग पिरियड पाहिजे किंवा आठ तास आराम पाहिजे असतो. तसंच आपल्या प्रत्येक सेलमध्ये एनर्जी आहे, प्रत्येक सेलमध्ये आपला म्हणजे आपलं कॅलरीज आहेत, तर प्रत्येक सेलला रिचार्ज होणं अत्यंत गरजेचं असतं आणि त्यासाठी तुम्हाला रात्रीचा टाईम द्यावा लागतो. आणि जितके सेल रिचार्ज होतील तितके तुम्ही दुसऱ्या दिवशी तुम्ही ॲक्टिव्ह राहसाल. तर ज्याप्रमाणे आपल्याला आरामाची गरज असते त्याचप्रमाणे आपल्या शरीरातील प्रत्येक पेशीला थोडा वेळ काही आठ पा पाच ते सहा तास लिव्हर म्हणा किंवा हार्ट म्हणा किंवा लंग म्हणा, सगळ्या गोष्टींना, सगळ्या अवयवांना रात्री आराम देण्याची अत्यंत गरज असते. पण जर तुम्ही रात्रीचा आहार खूप जास्त घेतला आणि रात्रभर तुमचे जे अवयव आहेत ते कार्य करत असतील तर त्यांना रेस्ट भेटणार नाही आणि दुसऱ्या दिवशी तुम्हाला कुठे कुठे थकल्यासारखं वाटेल आणि कुठे न कुठे तुम्हाला एनर्जीमध्ये कमी वाटेल आणि त्याच्यामुळं तुमचं लैंगिक आयुष्य पण धोक्यात येऊ शकतं. तर मित्रांनो, सो माझ्याकडे एक सोलापूरचा पेशंट आला होता. त्याला फक्त मी एकच ॲडवाईस केलं की मित्रा, तू रात्रीचं जेवण करूच नको. त्यांनी खरोखर माझं ऐकून चार महिने त्यांनी रात्रीचं जेवण केलंच नाही. फरक काय दिसला की माझ्या चार तीन चार महिन्यानंतर माझ्याकडे जेव्हा तो आला, त्याने सोळा किलो वजन त्याचं कमी केलेलं होतं. कारण की रात्रीच्या जेवणाची आपल्याला जास्त गरजच नसते. दिवसा आपण आपल्या भुकेला म्हणा किंवा आपल्या म्हणजे माइंडला आपण कंट्रोल करू शकत नाही, पण रात्री झोपेमध्ये एक पाच सात दिवस जर सवय लावली तुम्ही तर आठव्या दिवसापासून आपलं शरीर डिनरसाठी डिमांडच करणार नाही. म्हणून मित्रांनो, चांगलं लैंगिक आयुष्य मेंटेन ठेवण्यासाठी तुम्ही रात्रीचं जेवण जर फक्त बंद केलं तरी तुमच्या लैंगिक आयुष्यामध्ये बदल घडून येतील, हे मला शाश्वती आहे. धन्यवाद मित्रांनो.